नोव्हेंबरचा महिना हा संपत आलेला आहे, जेमतेम आठ दिवस शिल्लक राहिलेले आहे, तरी सुद्धा या सतराव्या हप्त्यासंदर्भात कसलीही अपडेट आलेली नाही. तर जी आर कधी येणार, दोन हप्ते एकत्रित मिळणार का, या संदर्भात सविस्तरपणे फक्त एका मिनिटात आपण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरचा हप्ता या संदर्भात जी आर प्रसिद्ध झालेला नाही, पण मिळालेल्या माहितीनुसार नोव्हेंबरचा हप्ता हा नोव्हेंबरच्याच शेवटच्या आठवड्यात मिळण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. आणि दोन हप्ते एकत्रित मिळणार का, तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, सध्या तरी या संदर्भात कसलीही अपडेट आलेली नाही, तरी सुद्धा समोर निवडणूक असल्या कारणाने दोन हप्ते एकत्रित येण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. तर जी आर कधी येणार, तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजेच याच आठवड्यात पैसे मिळणार असल्याची संभावना व्यक्त केल्या जात आहे. तर जी आर सुद्धा येत्या दोन ते चार दिवसात यायला पाहिजे, तरच तुमच्या खात्यावर या महिन्यात पैसे जमा होऊ शकतील, अन्यथा तुम्हाला सतराव्या हप्त्याचा वाटप डिसेंबर महिन्याच्या दहा तारखेपर्यंत होणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.